नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी घटना समोर आली आहे. महापालिकांच्या निवडणुकीत मनसे पक्षाने सत्ताधारी भाजपा आणि एकनाथ शिंदे गटावर टीका करून लोकांना मतं मागितली. मुंबईत मराठी अस्मितेच्या मुद्द्याला हात घालून मनसेने सत्ताधारी शिंदे गट आणि भाजपा मुंबई गुजरातींच्या हातात देण्याचा घाट घातला असा दावा मनसेने केला आहे. परंतु आता निकाल लागल्यानंतर हाच मनसे पक्ष कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाठिंबा देत आहे. मनसेच्या या भूमिकेनंतर आता राज्यभरात वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहे. मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी याबाबत अद्याप त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाही, परंतु ठाकरे गटाने मात्र मनसेच्या या भूमिकेवरून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ठाकरे गटाचे नेते तथा खासदार संजय राऊत यांनी राज ठाकरे कल्याण डोंबिवलीतील निर्णयाशी सहमत नाही असं त्यांनी सांगितलं आहे. यावेळी त्यांना कल्याण डोंबिवलीतील मनसे शिंदे गटाची युती याविषयी विचारण्यात आलं. यावरच बोलताना कल्याण डोंबिवलीमध्ये स्थानिक पातळीवर जो निर्णय झालेला आहे त्यामुळे राज ठाकरे हे व्यथित आहे. स्थानिक नेत्यांच्या वैयक्तिक कारणांमुळे हा निर्णय झालेला आहे. स्थानिक पातळीवर जो निर्णय झालेला आहे ती माझी भूमिका नाहीये असे राज ठाकरे यांनी सांगितलेले आहे असे संजय राऊत यांनी स्पष्ट केलं. मात्र राज्याच्या राजकारणात या बातमीमुळे एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.